तर बघा, खूप छान अशी कैरी घेऊन आलेलो आहे आम्ही आणि मस्त ही मला मिळाली. 50 रुपये किलो कैरी होती, बाकीचे 60 रुपये होती. तर आम्ही जास्तीचं घेतले ना, बरेच जण लोक म्हणत होते 40 रुपये लावा, 40 रुपये. मग ही 40 रुपये कैरी लावली. तर खूप छान आहे आणि तुम्ही पाहू शकता, मस्त मोठी मोठी कैरी आहे आणि ताजी कैरी आहे, कडक. आणि शनिवारच्या दिवस असल्यामुळे स्पेशल बाजारच असतो ना, त्या बाजारामध्ये गेली मी कैरी घेण्यासाठी. दरवर्षी तिथूनच वडिलांबरोबर किंवा भाऊबरोबर कोणाबरोबर बी चालले जाते. त्याच्या पप्पांना म्हणजे ते ड्युटीला गेलेले असताना तर त्यांना टाईम नसतो, तर मी जे कामं करून घेते. तर भाऊबरोबर किंवा वडिलांबरोबर सांगून द्यायचं, तर ते मला घेऊन जातात आणि जसं पाहिजे तसे आपल्याला कैरी वगैरे घेऊन येतात. त्यांना पण घ्यायचे असते, ते पण घेऊन येतात आणि मला पण सोबत घेऊन जाता. गाडीवर घेऊन गेला भाऊ आणि सोडून दिला भाऊने. तर मस्त कैरी घेऊन आली मी. आणि मला काही काम असलं तर त्यांच्यासोबतच चालले जाते मी गावात, वडिलांबरोबर, भाऊबरोबर. तर ते याचे पप्पा जास्त यांना वेळ नसतो. तर बघा, असं लोणचांचं काम, ते शनिवारीच कैरी मिळते आणि त्यांची शनिवारी ड्युटी होती. तर बघा, मस्त कैरी आणली मी. आणि स्पेशल बाजार असतो तिथे सगळं धनापाव म्हणजे आपला लोणचाचा जो मसाला असतो ना, तो सगळा मसाला पण म्हणजे छान असे दुकानं बसलेले असतात आणि कैरीची पण छान दुकानं बसलेली होती आणि भरपूर कैरी होती. एवढी सारी कैरी आलेली होती, पूर्ण जिकडे तिकडे कैरीवाले आलेले होते. तर ते म्हणजे आपल्याला जशी पाहिजे तशी कैरी, मस्त फ्रेश कैरी मिळते. म्हटलं चला आपण बाजारामधूनच घेऊन येऊ. तर मस्त मी आणले. आता हिला आता पाण्यात टाकून देते. तर ही मी आणली आहे 6 किलो कैरी. तर चला, मी आता हिला धुवून घेते. तर कैरी मस्त पाण्यात ठेवली. तर चला, आज आपल्याला आहे ना लोणचं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आहे ना 6 किलो कैरीचं लोणचं करून घ्यायचं आहे. तर बघा, मी अर्धा किलो मोहरी घेतलेली आहे, म्हणजे मोहरीची डाळ आहे अर्धा किलो. हे धणे आहेत आपले, 20-20 रुपयाचं आणून घेतलेलं आहे मी. धणे आहेत, हे बरीच आपली 20 रुपयाची. आणि हे 25-25चे मसाले हाय, मिरे, हे लोंगा आणि हे विलायची, लोंग, मिरे, विलायची असे 25-25 आणून घेतलेलं आहे. आणि अजून एक्स्ट्राचा घरात होता मसाला, लोंग, मिरे, विलायची आणि वेलदोड्याचं थोडं साल काढून घेते. एवढं अजून एक्स्ट्राचं वरून टाकून देते. आणि हे आपले मेथीचे दाणे तेलामध्ये टाकण्यासाठी लागतं. आणि हे तेजपान घेतलेलं आहे, 4-5 तेजपान घेतलेलं आहे. तर लोणच्याला ना खूप छान टेस्ट येते तेलामध्ये टाकायचं, तर हे टाकून घेणार आहे. आणि आपले हिंगची डबी आणि आपला सुंठचा खडा, हा थोडा सुंठ टाकायचा, म्हणजे आपली कैरी ना चांगली वातडी राहते, नरम पडत नाही, शेवटपर्यंत कैरी कडक राहते, त्यासाठी सुंठ थोडं टाकून घ्यायचं. तर आमच्या सासूबाई टाकायचे सुंठ, तर मी पण तशी सुंठ टाकायला लागून गेलेली. तर सुंठ घेतलेली आहे. आणि आपलं हे शेंगदाण्याचं तेल 1 किलो तेल घेतलेलं आहे आणि हे 1 किलोचं टाटा नमक घेतलेलं आहे. अजून आणलेलं आहे तेल, कसं लागलं तर, पण आपलं 1 किलोमध्ये भरपूर होऊन जातं. आणि एवढे लसूण घेतलेले आहेत मी, 8-10 कांड्या घेतलेल्या होत्या. हे पहा, 8-10 लसूणच्या मोठ्या मोठ्या, चांगले एवढे मोठे लसूण घेतले होते मी.
नकटभर लसूण घेतले होते, म्हणजे 50 ग्रॅम. तर ते निवडायला. तर हे पहा, एवढे लसूण घेणार आहे. तर आता एवढी त्याच्यामध्ये चटणी टाकून घेणार आहे. तर चला, बाकीचं लसूण काढताना दाखवेल मिक्सरमध्ये. तर चटणी किती टाकायची आणि तेवढ्या याला तुम्ही 100 ग्रॅम चटणी टाकून घ्यायची. तर आता मी चटणी टाकवताना दाखवेन तुम्हाला. तर बघा, आता एवढा मसाला आहे आपला. नमक म्हणजे मीठ, तेल, मेथी, हे मोहरीची डाळ, राईची डाळ म्हणताना ती, आणि धने. धने आता थोडे उन्हात ठेवून देते चोळून त्यांना, थोडं अजून असं चोळून साल काढून घ्यायचं आणि पाकडून घ्यायचं त्यांना. आणि बडीशोप, तेजपान, आपला हिंग, सुंठ, मिरे, लोंगा आणि विलायची. आणि अजून परत हे लोंग, मिरे, विलायची हे घेतलेलं आहे मी. तर हा बाकीचा अजून घरचा मसाला आहे, तो पण टाकणार आहे. म्हणजे जास्त मसाला आवडतो मला, खूप छान आपलं लोणच्याला टेस्ट येते. तुम्ही एवढाही टाकला तर भरपूर होऊन जातो. तुमच्याकडे एवढाच असेल तर तुम्ही एवढंच टाकायचा. माझ्याकडे जास्तीचा आहे तर मी टाकून घेते. तुम्ही 25-25 रुपयाचे, 20-20 रुपयाचं घेऊन यायचं आहे. 5 किलो कैरीला, 6 किलो कैरीला एवढं होऊन जातं मग आपलं. तर चला, मी आता हे बाकीचं सामान आहे ना उन्हात ठेवून देते. मेथी ते मोहरीची डाळ सगळं उन्हात ठेवायचं थोडं मस्त खाटीवरती. आणि आता याला मिक्सरमध्ये काढून घेते. तर उन्हात ठेवून दिलेलं आहे मी आता मोहरीची डाळ ते. झाडांना बघा किती छान फुलं येत आहे, रोज भारी फुलं येत आहे ना. म्हणजे चिनी गुलाबला वेगवेगळ्या म्हणजे कलर कलरचे मस्त फुलं येत आहे. सगळ्या प्रकारचे फुलं आहेत. गुलाबाला सुद्धा गवती चहा मस्त झाली. गुलाब बी भारी होत आहे आता पावसाचा. आणि हे बघा, गुलाबाला बी मस्त ऑरेंज कलरची कळी येते. हे बघा, हे चिनी गुलाबाचा कलर किती छान आहे. मस्त झाले झाडं आमचे, मस्त झाले आमचे झाडं चिनी गुलाब. काय ते भारी झालं ना. आता मनी प्लांट बी बघा. तर बघा, मी एवढी चटणी घेतलेली 100 ग्रॅम, मोठीच वाटी आहे, वाटीभर चटणी. आणि मस्त लसूण घेतलेले तेवढे मोठे, भरपूर लसूण बी घेतलेले आहे. आणि आता मी मिक्सरमध्ये काढून घेते. चला, तर बघा, मसाल्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, लवंग, हा तर हे घेतले लवंग, मिरे, हे विलायची, वेलदोडा, वेलदोडा सॉरी वेलदोडे म्हणते मी, लवंग, मिरे, विलायची, सुंठचा खडा थोडासा. तर आपले कैरीचं कातडे ना शेवटपर्यंत कडक राहतं, त्यासाठी सुंठ पण टाकतो आम्ही. आणि ही हिंगची डबी, 5 तेजपान घेतलेले आहे, बडीशोप घेतलेली आहे आणि धणे घेतलेले आहेत. 1 किलो टाटा नमकची थैली घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे 1 किलो. अजून एक पाऊच आणलेलं आहे, पण 1च किलो टाकते मी. 5 किलो कैरीचा अंदाज येतो, तर आपल्याला आहे ना एवढं करून घ्यायचं आहे 5 किलोचा अंदाज. आणि थोडी एक अर्धा किलो कैरी वाढली बी तर काही हरकत राहत नाही. तर 5 किलो 6 किलोचं प्रमाण एवढं आपलं असतं. तर चला, मी आता हे पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बाकीचं जाड ठेवायचं आणि बाकीचं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी आता धने आणि बडीशोप थोडे जाडे मोठे मिक्सरमध्ये काढून घेते. आणि आपल्याला चटणी पण करायची, लसूणची चटणी. तर चला, आपला सगळा मसाला एवढा झाला, पुड्या फोडून घेतल्या मी सगळ्या. आता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. आणि ना थोडे एवढे आपल्याला अख्खे तेलामध्ये टाकायचे आहेत, तर एवढे बाजूला काढून ठेवलेले आहेत मी. तर आपलं बघा असं जाडवटच काढून घ्यायचं आहे मस्त मसाला.
आणि आपल्याला आता एवढी बडीशोप बारीक करून घ्यायची आणि बाकीची राहू दिलेली मी, अख्खी टाकायची ती पण. बाकीचा अर्धा मसाला काढून घ्यायचा आणि अर्धा अख्खा टाकायचा. खूप छान लोणच्याला टेस्ट येते. हे बघा, धना हे बडीशोप पण बारीक करून घेतलेली जाडी मोठी. आता धने टाकून घेते. चला, सांडले जातील. तर बघा, मस्त मेथीचे दाणे घ्यायचे, एवढी मेथी घ्यायची आपल्याला तेलामध्ये टाकायला. आणि हळद घ्यायची, एवढी हळद घेतलेली आहे, ते आपल्याला लागेल तसं टाकायचं. आणि अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे, तर उन्हात ठेवलेली होती मी. तर मस्त अर्धा किलो डाळ आहे ही. अशा पद्धतीने सगळे मसाले आता मिक्सरमध्ये काढून घेतले. धनिया आणि बडीशोप बी मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि हे मसाले बी काढून घेतलेले आहेत. आता हे सगळं हे बघा, मिक्सरमधून काढून घेतलं मी बाकीचं. आता मस्त आपण लोणचं करायला घेणार आहेत. पण आता आपण कैरी पाण्यात टाकलेली होती, कैरी काढून घ्यायची. कैरी धुवून घेतलेली होती, 5-10 मिनटं झाले. आता ती थोडीशी काही ठिकाणी ओली आहे, तर आपण तिला मस्त पुसून तगारीमध्ये ठेवणार आहे. तर आणि ही पुढची देठ आहे ना, ही पण काढत जायचं. आता पहिले पुसून घेते, मग नंतर देठ आपण काढून घेते. म्हणजे आपल्या फोडताना नाही ना, ते काढणार कैरी फोडणाऱ्याला काही एवढा त्रास होत नाही. तर आपण ना आता मस्त पुसून घेऊ कैरी. हे बघा, असे पाणी राहून जातं ना, ओले ओले राहिले तर ओलं चालतच नाही लोणच्याला, आपलं खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी सगळं पुसून आता थोडं फॅन खाली राहू देते मी. आपल्याला अजून काही कैरी फोडायची नाही आहे. आम्ही आता फराळ वगैरे करून मग फोडणार, तोपर्यंत अशी ठेवून देते. चला, आता आपण टाकून घेणार आहे नमक. हे टाटा नमकची पिशवी आहे, टाटा मीठ आहे ते, तर आपण टाकून घेणार आहे अर्ध. जास्त टाकलं ना मग जास्त खार होऊन जातं. दिसतंय का बघ? तर आपण ना पूर्ण मसाला काढून घेऊ. एक किलोमध्ये आपलं पाव किलो मीठ उरून ठेवलेलं आहे. आता वरून टाकून घेणार आपण ही मोहरीची डाळ. तर बघा, ही अर्धा किलो मोहरीची डाळ आहे. नंतर आपण हे बडीशोप आणि धन्याची पावडर आहे, जाडसर करून घेतलेले आहे ते पण. नंतर हा आपला मसाला, हा आहे मसाला आपण टाकून घेणार आहे.
नंतर हे हळद आणि चटणी ना, आता चटणी बाकीची टाकून घेते. चटणी बाकीची टाकून घेते. नंतर ही आपली बाकीची काढून ठेवली मी लसूणची त्याची चटणी, ही आपण तेलात टाकणार आहे बाकीची. आता मी वाटीत काढून ठेवते. आपल्याला ही नंतर टाकायची. आपलं तेल किती गरम आहे त्याच्यावर आहे. जास्त जर गरम तेल टाकलं ना तर आपलं लोणचं काळपट होऊन जातं चटणी, तर त्यासाठी ना, आणि लोणचं लवकर काळा काळा दिसायला लागून जातं जुनं झाल्यासारखं. तर त्यामुळे ना आपल्याला चटणी थोडी जास्त कडक तेलात टाकायचं नाही. तर चला मी आता तेल कसं झालं आपलं बघू. आणि आपले बाकीचे मसाले अजून बाकी आहेत. आणि तेल मस्त, तेल बघा मस्त कडक झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकून घेणार आहे. पहिले लवंग टाकले का काय, तर आपली एवढी मेथी आहे, जास्तीची मेथी टाकलं तर काही नाही, मस्त होतं. तर मी एवढी मेथी टाकून घेतली. तर बघा मेथी कशी होते. त्याच्यामध्ये आपले तमालपत्र हे पण टाकून द्यायचं आहे. मस्त आपल्या लोणच्याला खूप छान असा टेस्ट येते. नंतर हे मसाले, खडा मसाले ते टाकून द्यायचे. आपली सुंठ आहे ना, एवढं सुंठाचा खडा मी आता कुटून घेते. तर आपले सुंठ थोडी कुटून घेतलेली हे पहा एवढी. आणि का आता आपलं कैरी ना वातडी राहते शेवटपर्यंत, त्यासाठी सुंठ अशी टाकून घ्यायची. आणि आपली बरीचसोबत थोडी आखी टाकायची आपल्याला, बारीक करून घेतलेली होती. तर एवढी ती पण टाकून घ्यायची तेलामध्ये मस्त. सगळं तेलामध्ये टाकल्याने खूप छान असा सेंट येतोय आपल्या मसाल्यांचा. तर चला मी आता तेल थोडं थंड होऊ देते मस्त असं.
आले वाटतं.
तर बघा आपण आता तेल टाकून घेऊ.
आले.
तर बघा, आणि आपलं हिंग आहे ना, हिंग थोडं नंतर टाकायचं, कारण की तेल आहे ना गरम असतं, त्याच्यामध्ये काही टाकायचं नाही. हे पण आपले मसाले असं होत आहे. आणि आपलं लसूण जास्त टाकलेले ना, असं गोळा गोळा झालं ते. तर बघा. बस. तर चला, राहिलेलं पूर्ण तेल मसाला टाकून देते. आपलं 1च किलो तेल टाकलेलं आहे, पण तरी बघा तेल किती मस्त झालं. थोडं जास्तीचंच टाकायचं, छान होतं. तर बघा, मस्त असं मिक्स करून घेते मी. आणि पूर्ण मसाला टाकले गेले आपले. बघा किती मसाले झालेले आहेत ना, भरपूर मसाला टाकलाय मी. तर मस्त झालेला आहे, थंड होऊ देऊ. तर बघा मस्त आता चहा पाणी झाली आमची. आता संध्याकाळी कैऱ्या फोडायला घेतलेल्या आहेत. आणि कैरी ना बघा एवढी छान दिसत होती, खूपच छान दिसत होती. आणि मधून बघा कशी अशी पिवळी पिवळी कैरी निघते. तर आपल्या कैरींचं काही समजतच नाही, आपण किती पण चांगले बघितले तर कैरीचा असं हेच होतं. तर बघा एवढी छान कैरी आणलेली ना, खूपच छान होती, पण ती अशी पिवळी पिवळी निघते. तर तिला आता मस्त फोडून घेतोय आम्ही. आणि हा खार तयार झालेला आहे आपला, आणि खार पण मस्त झालेला आहे. आणि बघा मस्त तेल टाकून दिलेलं आहे मी भरपूर. तर खूप छान असं स्माईल येतोय त्याचा. तर मस्त असं लसूण जिरं, आई लसूण आलं, आई आलं लसूण सॉरी, आपलं लोंगरा मिरे याचं मस्त भारी असा सुगंध येतोय, खूप छान झालेला आहे. एक वाटीवर साखर टाकून घ्यायची आपल्याला. आणि साखर नाही ना मस्त वातड असतं लोणचं. एक वाटी साखर टाकून घेतली आपण, मोठी एक वाटी असते ना एवढी साखर टाकून घेतली. मग टाकतात मस्त राहतं. हे मग दाखवत जाय ना तू इथं. तर बघा चला आता भरून घेते. खार आपला किती छान फुलून गेलेला आहे मस्त.
हे बघा, असं चांगले एक कैरी ना आपली चांगली अशी घोसाळायची खारमध्ये, म्हणजे आपलं लोणचं आहे ना खराब होण्याची शक्यता राहत नाही. मग थोडा खार टाकून घेतो आपल्या. आणि आपण मस्त पुसून पासून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता फक्त भरायचं काम आहे. तर थोडीशी पिवसर मी आता अशा पद्धतीने सगळं भरून घेतो. तर बघा, किती छान लाल जर लोणचं झालेलं आहे आपलं आणि मस्त झालेलं आहे. आणि रात्री खूप जास्त झालेलं होतं ना, आता कमी कमी झालं. ही सुद्धा बरणी भरलेली होती, पण आता कमी होऊन गेली. एवढं भारी झालेलं नाही, एवढा छान असा लोणच्याचा वास येतो, भारी वास येतोय.